नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील 91 कोटी 53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, pm किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तसेच राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्याची अधिकृत घोषणा करून राज्य सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, या दोन्ही योजनेचे पैसे कधी व किती वाजता व कुठे वितरित केले जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा, कारण pm किसान योजनेसंदर्भात तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी भेटत असते. तर चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे तसेच राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्रातील सुमारे 91 कोटी 53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यातून दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या pm किसान योजनेचे 2000 तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2000 असे एकत्रित मिळून दोन्ही योजनेचे 4000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या 5 ऑक्टोबरला जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील सुमारे 91 कोटी 53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, pm किसान योजनेसंदर्भात तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.